जालना जिल्ह्यात असलेल्या भोकरदनमध्ये घरकुलाचा दुसरा हप्ता देण्यासाठी पाच हजार रुपयांची लाच स्वीकारताना भोकरदन पंचायत समितीच्या कंत्राटी कनिष्ठ अभियंत्याला लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या पथकाने रंगेहात पकडल्याची घटना घडली आहे. पंचायत समितीच्या कार्यालयात एस बी पथकाने येथील पंचायत समितीमध्ये घरकुलाचा पहिला, दुसरा हप्ता मिळवण्यासाठी लाभार्थ्यांची मोठ्या प्रमाणात आर्थिक लुबाडणूक करण्यात येत होती. त्यामुळे लाभार्थी वैतागलेले आहेत. कंत्राटी कनिष्ठ अभियंता लाचेच्या जाळ्यात अडकल्याने यावर शिक्कामोर्तब झाले आहे. तालुक्यातील शेलूद येथील एका लाभार्थ्याला घरकुल मंजूर झालेले होते. बांधकाम करण्यासाठी पहिला हप्ता देण्यात आला. मात्र दुसरा हप्ता मिळावा यासाठी संबंधित लाभार्थी पंचायत समितीचे कंत्राटी ग्रामीण गृहनिर्माण कंत्राटी ग्रामीण गृहनिर्माण अभियंता प्रदीप रंगनाथ राठोड यांच्याकडे वारंवार विनंती करत होता. यावेळी राठोड याने दुसरा हप्ता पाहिजे असल्यास वीस हजार रुपये द्यावे लागतील असे सांगितले. त्यानंतर पाच हजार रुपयांमध्ये तडजोड झाली. मात्र लाच देण्याची इच्छा नसल्याने लाभार्थ्याने जालना येथील लाचलुचपत प्रतिबंध विभागाकडे धाव घेतली. विभागाने लाचेची मागणी केल्याची पडताळणी करून पंचायत समिती कार्यालयात सापळा लावला. आज सकाळी राठोड याने तक्रारदाराकडून पाच हजारांची लाच स्वीकारताच पथकाने त्यांना रंगेहात पकडले.